रात्रंदिवस चर्चा करतात. त्यांनी सांगितलं आपल्याला तयार नाही करायचं, आपल्याला रीट करायचं. हे कोर्टातले जे आहेत विषय आहे. आणि मग काय करायचं? मग ज्यांनी PIL केले होते त्यांनी परवानगी मागितली किंवा ठीक आहे, आम्हाला तिकडे रीट करण्यासाठी आम्हाला मुभा द्यावी. आणि त्यावेळेला जे आहे कोर्टाने सांगितलं त्यापेक्षा जे आहे मी आता इथे तुम्हाला नाकारतो, तुम्ही रीटमध्ये जा. त्यामुळे चुकीचा गैरसमज लोकांमध्ये पसरतो. आतापर्यंत आम्ही 4 ते 5 रीट ॲप्लिकेशन्स केलेली आहेत. एक केलेला आहे कुणबी सेनेच्या वतीनं, दुसरं केलेलं आहे हे नाभिक समाजाच्या वतीनं, तिसरं माळी महासंघाच्या वतीनं केलेलं आहे, चौथं समता परिषदेचे आमचे एक अधिकारी आहे म्हणली त्यांच्या वतीनं केलेलं आहे. असे आणखीन 2-4 असे 5-7 रीट ज्याला आपण म्हणतो ते आपण केलेले आहेत. आणि आता त्याचे सुनावणी सुरू होईल आणि अतिशय काळजीपूर्वक जे आहेत हे सगळे रीट आपण ज्यांनी केलेले आहेत त्यांचे वकील काळजीपूर्वक आपण नेमलेले आहेत, अतिशय उत्कृष्ट आहेत. आणि मला खात्री आहे की निश्चितपणे आपली मागणी आहे, एक तर हा GR मागे घ्या किंवा आवश्यक त्या सुधारणा त्या GR मध्ये करा, ही आपली मागणी आहे. आणि त्याच्यामध्ये मला वाटतं की निश्चितपणे जे आहे आम्हाला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.